मोसंबी बुरशी प्रादुर्भाव रोखणे महत्त्वाचे, डॉक्टर संजय पाटील. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे शेतकरी मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये डॉक्टर संजय पाटील मोसंबीच्या शेतामध्ये व फळबागामध्ये फायटोफ्थोरा बुरशीमुळे होणारी फळगळ रोखण्यासाठी उपाययोजना करणे भविष्यातील प्रादुर्भाव महत्त्वाचा असल्याचा सल्ला यावेळी त्यांनी दिला. यावेळेस प्रमुख पाहुणे S D Somvanshi, D K Patil, N R Patange, S V Pawar, कृषी महाविद्यालयातील सर्व कृषीदूत, गेवराई बाजार येथील सरपंच मीराबाई देवकर, उपसरपंच बाबासाहेब जोशी, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार कृष्णा कानोरे व गावातील शेतकरी बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला? नाही राहणार. झाडाची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, झाडावर किडीचा अटॅक येईल, सतरा सोळा मूलद्रव्य खाऊ न घातल्यामुळे त्याचे कुपोषण होईल, त्याची छाटणी वळण न दिल्यामुळे त्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश कमी मिळेल, प्रकाश संश्लेषण क्रिया होणार नाही. वीस टक्के पानांनी तयार केलेलं अन्न ऐंशी टक्के पानांना द्यावं लागल्यामुळे झाडांना ताण यायला लागलाय. म्हणजे या असंख्य कारणांमुळे मोसंबी फळामध्ये आपल्या मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर गळ होत आहे. फिजिओलॉजीवाले आहे का ॲग्रोनॉमीवाले आहेत नाही विषय. सूर्यप्रकाशाचं महत्व काय आहे वनस्पतीसाठी माहिती आहे का? हे झाड आहे लिंबाचं, इथे याला कोणी खत आणून टाकलं का तुमच्या गावातून? मग कसं काय वाढलं ते? हे लिंबाचं झाड आहे, छान आहे, खत टाकली का त्याला गावातलं कोणी? जाऊ दे, ते दुसऱ्या गटावाल्यांना लावलंय, आपल्याला काय टाकायचं खत त्याला.